नमस्कार, मी वैद्य प्रचिती सुरू कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Dr. Suru Ayurvedic clinic या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. rutucharya ही आयुर्वेदाची अत्यंत महत्त्वपूर्ण संकल्पना आहे. म्हणजे त्या त्या ऋतूमध्ये काय खावं, काय प्यावं, कसं वागावं, कोणता व्यायाम करावा, कोणतं पंचकर्म करावं हे त्यात वर्णन केलेलं आहे. थंडीचे ऋतू म्हणजेच हेमंत आणि शिशिर, त्या काळात कसा आहार असावा याविषयी जाणून घेऊया आजच्या भागात. थंडीच्या काळामध्ये वृक्ष गुण आणि शीतगुण विशेषत्वानं वाढलेले असतात, म्हणजे कोरडेपणा आणि थंडावा. त्याला बॅलन्स करण्यासाठी आहार कसा असावा तर स्निग्ध, गुरु आणि मधुर अम्ल लवण रसात्मक सांगितलंय. स्निग्ध, जो वाढलेला कोरडेपणा आहे तो वाताचा वृक्ष गुण वाढू नये, त्याला बॅलन्स करण्यासाठी स्नेहयुक्त स्निग्ध आहार असावा. अर्थात कशाचाच अतिरेक नकोय, त्यामुळे सतत डीप फ्राईड खायचे किंवा तेलकट तुपकट खायचे असं नाही, पण जो आहार घेणार असाल थंडीच्या काळात तो स्नेहयुक्त असला पाहिजे. पुरेसा स्नेहगुण त्या रुक्षतेला बॅलन्स करतो आणि त्यामुळेच थंडीच्या दिवसात योग्य प्रमाणात तेला तुपाचा वापर आहारात केलाच पाहिजे. एरवी पचणार नाहीत, पण असे तळलेले पदार्थ, डीप फ्राईड पदार्थ ह्या ऋतूत त्यातल्या त्यात पचवता येतात. याचं कारण थंडीच्या काळात आपला जाठराग्नी वाढलेला असतो, अग्नीचं बळ उत्तम असतं, त्यामुळे पचायला थोडे गुरु असलेले हे पदार्थ ते पचवू शकतं. म्हणून स्निग्ध इतकंच गुरु आहार ह्या काळात घ्यायला हरकत नाही सांगितलंय. अतिरेक नको, पण पचवता येईल असा गुरु स्नेहयुक्त आहार, त्यातही मधुर अम्ल लवण रसात्मक म्हणजेच गोड, आंबट, खारट हे तीन रस जे वात कमी करतील ते या काळात सेवन करायला सांगितले. आणि आहारात काय टाळावं तर रुक्ष म्हणजे खूप कोरडं अन्न खायचं नाहीये, खूप खूप वेळाने खायचं नाही, म्हणजे खूप काळ उपाशी राहायचं नाहीये, कारण अग्नी उत्तम असतो या काळामध्ये, त्याला योग्य इंधन दिलं गेलं पाहिजे. योग्य प्रमाणात आहार या काळात जरूर घ्यावा. शिळं अन्न कधीही खाऊ नये, या ऋतूत तर नाहीच नाही. धान्य कोणती खावी तर एकदल धान्यामध्ये गहू, बाजरी या ऋतूत उत्तम. बाजरी एरवी उष्ण असते, या काळात ती चालू शकते. गहू सुद्धा पचायला किंचित जड असतो, पण असा बल्य संधानकर गहू या काळामध्ये पोळी, पराठे वेगवेगळ्या स्वरूपात किंवा लाडू, खिरी, शिरा या स्वरूपात घ्यायला हरकत नाही. द्विदल धान्यांमध्ये या ऋतूमध्ये उडीद पचू शकतात. एरवी पचायला जड असणारे उडीद या काळामध्ये चालू शकतात. मूगही या काळात चालू शकतात. फळांमध्ये सर्वात उत्तम ह्या ऋतूत मिळणारं फळ म्हणजे खरं तर आवळा. ते अत्यंत उत्तम रसायन आहे. याविषयी एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे. च्यवनप्राश कधी खावा, आवळा कँडी कोणी खावी याचाही विचार करा, आपल्या प्रकृतीचा विचार करून पण आवळ्याचं सेवन जरूर करा. ह्या ऋतूमध्ये संत्री, सफरचंद, ताजी अंजीर अशी वेगवेगळी फळं मिळतात, त्याचा आवर्जून आहारात वापर करा. फक्त ज्यांना वारंवार सर्दी होतीये त्यांनी सिट्रस फ्रूट किंवा गर असणारी जी फळं आहेत म्हणजे चिक्कू, सीताफळ, पेरू ही जरा सांभाळून म्हणजेच सर्दी होणार नाही याची काळजी घ्या.
भाज्या कोणत्या खाव्यात? तर वेगवेगळ्या फळभाज्या या ऋतूमध्ये मिळतात. पालेभाज्याही खायला हरकत नाही, पण शक्यतो परतून कराव्यात आणि नीट शिजलेल्या असाव्यात पालेभाज्या. त्याच्याबरोबर लसूण आवर्जून घाला, म्हणजे या ऋतूत पचायला मदत करतो. पालेभाज्या ज्या लोंबणाऱ्या पालेभाज्या आहेत, म्हणजे दुधी, दोडका, पडवळ, श्रावण घेवडा या सगळ्या भाज्या या काळात उत्तम मिळतात आणि त्या जरूर खाव्यात. ड्रायफ्रुट्स म्हणजे आपण ज्याला सुकामेवा म्हणतो तोही या ऋतूत जरूर खावा. नुसता भिजवून खायला हरकत नाही, कधी लाडू स्वरूपात, कधी खिरीमध्ये किंवा शिऱ्यामध्ये अशा स्वरूपातही घ्यायला हरकत नाही, वड्या करायला हरकत नाही, पण अतिरेक नको. ह्या ऋतूत सुकामेवा नक्की पचतो, पण मापात. त्याविषयी डिटेल व्हिडिओ केलेला आहे, तो जरूर बघा. प्रत्येक ड्रायफ्रुटचे गुण समजून घ्या. पाणी कसं प्यावं? तर थंडीच्या दिवसामध्ये कोमट पाणी म्हणजे सुखोष्ण कोष्ण जल प्यावं. ते पचनालाही मदत करतं, अग्नी उत्तम ठेवतं आणि वात वाढू देत नाही. त्यामुळे या काळात गरम पाणी किंवा कोमट पाणी जरूर प्यावं. थंडीच्या काळात 10 सुपर फूड्स ज्याला म्हणता येईल असे 10 पदार्थ सांगणारे जे तुम्ही आवर्जून तुमच्या आहारात असू द्यावेत. पहिलं आहे बाजरी. एरवी उष्ण असणारी बाजरी ह्या ऋतूत नक्की चालू शकते, पण त्याबरोबर तेवढ्याच प्रमाणात तूप गेलं पाहिजे. मग तुम्ही बाजरीची भाकरी, धिरडं, थालीपीठ, वडे किंवा बाजरीचं घुटं, बाजरीची खिचडी अशा वेगवेगळ्या स्वरूपात त्याचा वापर करू शकता. दुसरा पदार्थ आहे तीळ. बाजरीच्या भाकरीला लावून तीळ खूप छान लागतात. अनेकदा आपण नैवेद्यात ते दाखवतो. तीळ हे स्निग्ध आहेत आणि उष्ण आहेत, त्यामुळे वात वाढू देत नाही, कोरडेपणा कमी करतात, त्वचा, केस याच्यासाठी पण उत्तम आहेत. पण अतिरेक झाला तर काही वेळेला युरिनला जळजळू शकतं किंवा एखाद्याला उष्णता येऊन तोंड येऊ शकतं, त्यामुळे अतिरेक करायचा नाहीये. तिळगुळ आपल्याकडे संक्रांत आणि रथसप्तमीपर्यंत खायला सांगितलेला आहे, त्या ऋतूत तो जरूर वापरावा. मग त्याची वडी असेल, गुळाबरोबर त्याचा वापर असेल किंवा पराठे असतील, थालीपीठ असेल, भाकरी असेल, त्याच्याबरोबर तीळ घेता येऊ शकतो. तिळाची चटणी वापरता येते, पण तिळाचा अतिरेक नको. तिसरा पदार्थ आहे गाईचं तूप आणि गाईचं लोणी. बाजरी काय किंवा तीळ काय आहारात घेताना आपण आवर्जून त्याच्याबरोबर तेवढ्याच प्रमाणात तूप खायला सांगतो, कारण तूप हे स्निग्ध गुणाचे, विशेषतः गाईचं तूप हे बुद्धीसाठी उत्तम आहे, त्वचा, केस उत्तम राखायला मदत करतं, अग्नी वाढायला मदत करतं. त्यामुळे तुम्ही जे खाणार आहात ते उत्तम पद्धतीने पचेल, ॲब्झॉर्ब होईल. त्यामुळे पराठे असतील, धपाटे असतील, थालीपीठं असतील, त्याबरोबर गाईचं तूप आवर्जून असू दे, लोणी असू दे, लाडू करतानाही तुपाचा वापर जरूर करा. चौथा पदार्थ आहे गूळ. गूळ हा गुणाने उष्ण आहे, पण तो रक्त वाढायला उत्तम आहे, उंची वाढायला उत्तम आहे, बल्ली आहे. त्यामुळे या काळामध्ये तुम्ही गुळाचा, नैसर्गिक गुळाचा जरूर वापर करू शकता. वेगवेगळे लाडू करायला किंवा खिरी करताना त्याचा वापर नक्की करा. त्याबरोबर पाचवा पदार्थ आहे शेंगदाणा.
शेंगदाणे स्निग्ध आहेत, त्याच्यामुळे वात कमी ठेवायला, कोरडेपणा कमी करायला त्याचा वापर करता येतो. फक्त त्याचा अतिरेक झाला तर पित्त वाढू शकतं, त्याच्यामुळे अतिरेक कशाचाच नको. शेंगदाणे कच्चे खाऊ नयेत, ते व्यवस्थित भाजून घ्यावेत, म्हणजे मग त्याचा कूट तुम्ही लाडूमध्ये वापरू शकता किंवा इतर पदार्थांमध्ये शेंगदाण्याचा वापर करू शकता. ह्या ऋतूत ते नक्की पचतील. गूळ आणि शेंगदाणे एकत्रित करून त्याचा रक्त वाढायला, उंची वाढायला नक्की वापर करता येतो. याविषयी डिटेल व्हिडिओ केलेले आहेत, ते जरूर बघा. सहावा पदार्थ आहे ओला नारळ. स्निग्ध गुणाचा ओला नारळ हा आहारामध्ये तुम्ही भाजी, आमटी या स्वरूपात वापरू शकता, ओल्या चटण्यांच्या स्वरूपात वापरू शकता किंवा लाडू, वडी या स्वरूपातही त्याचा वापर करू शकता. केसांसाठी, त्वचेसाठी हे उत्तम आहे. सातवा पदार्थ आहे खारीक. खजुरापेक्षाही खारीक या काळात उत्तम, कारण खजूर थोडासा विशविशीतपणा आणतात, पण खारीक टोन देते. पृथ्वी तत्वाची स्थिरता देणारी खारीक ही हाडांच्या मजबूतीसाठी, केसांसाठी, नखांसाठी, दातांसाठी उत्तम आहे. काळी खारीक जी कडक खारीक असते ती जरूर खायला हरकत नाही, त्याची पूड करून घ्यायला हरकत नाही. खीर स्वरूपात, लाडू स्वरूपात, पंचखाद्य स्वरूपात वापरायला हरकत नाही. फक्त कॉन्स्टिपेशन होणार नाही याची काळजी घ्या. आणि म्हणूनच खारीक खाताना त्याबरोबर दूध किंवा गाईचं तूप याचं आवर्जून सेवन करा. आठवा पदार्थ आहे डिंक. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे थंडीच्या दिवसात डिंकाचे लाडू खायला हरकत नाही. बाळंतिणींसाठी उत्तम आहेत. कोणाचं जर हाड फ्रॅक्चर झालं असेल किंवा होऊन गेलेलं असेल तर त्याच्या रिकव्हरीमध्ये सुद्धा डिंकाच्या लाडवाचा वापर करता येतो. पण डिंक उष्ण आहे, तो वात नक्की कमी करेल, संधानकारक बळ देणार आहे, हाडांच्या मजबूतीला उत्तम आहे. पण त्याच्याबरोबर आवर्जून गाईचं तूप आणि ओला नारळ हे आहारात असलंच पाहिजे, म्हणजे त्याचे तोटे होणार नाहीत. नववा पदार्थ आहे गहू. तुम्ही म्हणाल आपण रोजच पोळी खातो, पण विशेषतः ह्या काळामध्ये पोळी, पराठे, धपाटे वेगवेगळ्या स्वरूपात हा बल्य, संधानकारक, पौष्टिक असा गहू जरूर वापरा. त्याचा शिरा करता येतो गूळ घालून, त्याच्या खिरी करता येऊ शकतात किंवा लाडू करता येतो गुळपापडीचा. आणि दहावा पदार्थ आहे शेवगा. शेवगा हा अग्नी वाढवायला मदत करतो, लिव्हर स्टिम्युलंट आहे. शेवग्याच्या पानांचा वापर करता येतो, शेवग्याची शेंग वापरता येते, म्हणजे त्याचं सूप करता येतं, पराठे करता येतात, पाल्याची भाजी करता येते. वेगवेगळ्या स्वरूपात शेवग्याचा वापर जरूर करा. तो यकृताला बळ देणार आहे, म्हणजे लिव्हर स्टिम्युलंट आहे आणि त्याचे अनेक फायदे आहेत. विशेषतः ह्या काळामध्ये वेगवेगळी सूप्स प्यावीत. अनेक सूप्सच्या म्हणजे 7-8 सूप्सच्या रेसिपी आम्ही आधी शेअर केलेल्या आहेत, त्या जरूर बघा. या काळात मिरपूड, जिरपूड, धणेपूड, ओवा याचा वापर करा. हे मसाल्याचे पदार्थ वापरा. हे सांगितलेले 10 पदार्थ हिवाळ्यात आवर्जून खाण्यात असू द्या. ऋतुचर्येचं पालन करा आणि त्याबरोबर स्नेहन कसं करायचं, व्यायाम कसा करायचा याविषयी पुढच्या भागात जाणून घेऊयात. थंडीच्या काळात काळजी घ्या. Stay fit, stay healthy with Dr. Suru Ayurvedic Clinic.